संविधानानं अधिकार दिलाय तुला आचार विचार स्वातंत्र्याचा, आमची बंधनं नको पाळू. अगं, संविधानानं अधिकार दिलाय तुम्हाला आचार विचार स्वातंत्र्याचा, आमची बंधनं नको पाळू. पण जर कोणी तुला म्हटलं सोन्याचा मुखडा चंद्राचा तुकडा, लगेच नको भाळू. मी काय सांगतोय पोरीनो, बघा, हे वय आहे, ह्या वयामध्ये असं होणार आहे. प्रत्येक माणूस स्तुतीप्रिय आहे, प्रत्येकाला आपली स्तुती केलेली आवडते, तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. आणि याचाच फायदा कोणतरी घेणार आहे, लक्षात ठेवा. तुमची कोणतरी विनाकारण स्तुती करणार आहे आणि त्या जाळ्यामध्ये तुम्ही अडकणार आहे. हुशार असतात इकडचं प्राणी, लगेच स्टेटस ठेवतोय आणि तुम्हाला मेसेज करतोय, बघ मी काय स्टेटस ठेवलंय खास तुझ्यासाठी. काय ठेवले असतं ते? कुठलं गाणं आलं आता? तेरे वास्ते पलक से मैं चांद लाऊंगा, 16-17 सितारे संग बांध लाऊंगा. आणि वरनं काय म्हणते? पहिले इश्क लढा. तू जर असं केलंस तर तुझ्यासाठी मी चंद्र पण आणीन, येताना सोबतीला 10, 5, 7 काय ते चंद्र तारे तारे पण तोडून आणीन. सोपं आहे का? का आपल्या बापाची पेंड आहे ती? सांगा ना. हे त्याचा स्टेटस त्याचा बाप बघतय आणि त्याला म्हणतोय, गण्या, ते चंद्र ताऱ्याचा नंतर बघू, रानात एक वैरणीचा बिंडा घेऊन ये आणि येताना 8-10 कणस घेऊन ये. लगेच स्टेटस डिलीट मारते. हे काल्पनिक.